नमस्कार. आता आपण ह्याच प्लॉटमधील एक कुडी काढली, एक कंद काढला. तर आता ह्या कंदाची साईज बघा, कंदाची वाढ कशा पद्धतीने चालली बघा. आणि कंदाचं वेट साधारणतः 2.5 ते 3 किलोपर्यंत आता एक कंद हा भरलेला आहे.
नमस्कार, मी शशिकांत इंगवले बोलतोय, दारपुडी, तालुका खटाव, जिल्हा सातारा. हा बियाण्यासाठी प्लॉट बघायला आम्ही आलेलो आहे. पण प्लॉट जर तुम्ही बघितला तर प्लॉट आत्ता सध्या बघायला गेलं तर सगळ्यात एक नंबर प्लॉटमध्ये मोडला जातोय.
आजची तारीख सांग.
आज तारीख
21.
22 तारीख, 22 11 24, 22/11/24ला जर तुम्ही घेतलं तर सर्वसाधारण 5 महिन्याचा प्लॉट आहे आणि त्याची जी स्कंद आहेत ते एक नंबरमध्ये मोडले जात आहेत.
हां, 11 24. येस.
बियाण्याला तुम्हाला लांब कांडी, डोळे भरपूर संख्या असणारा,
लांब कांडी, कुठेही सड नसणारा
एकाही वावरात अख्ख्या, जरा कॅमेरा फिरवा तिकडे थोडासा, कुठं अख्ख्या वावरात एक, त्यामुळं सातारा, खटाव, कोरेगाव कोणाला बियाणं लागायचं असेल तर नंबर दिलेत, त्याच्यावरती संपर्क साधा. बियाण्यासाठी 100% उत्कृष्ट प्लॉट आहे.
बियाणं आहे आणि पूर्ण ऑर्गॅनिक फार्मिंगवरती आहे.
चालेल.
रासायनिक अतिशय दुर्मिळ वापर या प्लॉटवरती झालेला आहे. हॅलो नमस्कार, मी राज ॲग्रो एजन्सी सातारा कोरेगावमधून आलो आहे. आपण इथं बीड जिल्ह्यामध्ये रुईगाव ना, रुई गावामध्ये आपण अद्रकीचं इथं प्लॉट लावलेला आहे. साधारणतः 10 जूनची लागवड केलेली आहे, बरोबर.
हो.
तर इथं शेतकऱ्याचं नाव योगेश भोसकर.
श्रीराम भोस्कर, पूर्ण शेतकऱ्याचं नाव. तर हे बेणं संभाजीनगरवरून आणलं होतं. तर ही लागवड पूर्ण 10 जूनची. ही जी पूर्व मशागत ही पूर्ण सातारा पद्धतीने केलेली आहे.
बरं, आत्ता जे हो प्लॉट जे आहे तो समाधानकारक वाटतोय का आपल्याला?
हा.
समाधानी आहे.
होय.
बरं, ह्या प्लॉटमध्ये कुठं सडीचं याचं कुठं स्पॉट वगैरे झालेलं आहे का?
नाही, कुठंच नाही.
हां, मला तर काही दिसत नाही. मी आता पूर्ण सगळं चौफेर प्लॉट बघितला. प्लॉट कंप्लीट 1.5 एकराचा प्लॉट आहे.
होय.
पूर्ण व्हिडिओ सगळं कॅमेरा फिरवून दाखवा. मग दुसरी गोष्ट, इथं कापसाला पर्याय तुमच्याकडे कापसाचं पीक भयानक होते.
होय.
हां, कापसापेक्षा ही अद्रकीची शेती बरी वाटते का कशी वाटते तुला?
अद्रकीची शेती बरी, कापसाची शेती नाही बरोबर.
हां, आणि दुसरं एक ह्या अद्रकीच्या शेतीतनं असं आहे, ह्याला बाजारपेठ तुम्ही कधीही काढू शकता. 8 महिन्याच्या पुढं 1.5 वर्षापर्यंत 18 महिन्यापर्यंत ठेवू शकता.
होय.
बाजाराचा चढ उतार कधीही होऊ शकतो, त्यावेळेस आपल्याला हे पीक काढता येतं.
होय होय.
तुमच्या कापसासारखं नाही की उद्या बाबा ते वेचायला आलं आणि ते वेचलंच पाहिजे असं नाही.
घेतलंच पाहिजे.
हां, सगळ्यात महत्त्वाचा हा पॉईंट ह्याच्यामध्ये आहे.
बरोबर.
बाकी मग तो तर याला ट्रीटमेंट काय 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 वापरली?
ट्रीटमेंट पहिली स्टंपची फवारणी केलेली हाईट वाढवण्यासाठी.
हां.
लागण फिगण पूर्ण 10 जूनची लागवड होती. नंतर हळूहळू पूर्ण राज ॲग्रो एजन्सी मार्फत पूर्ण ट्रीटमेंट घेतलेली साताऱ्या पद्धतीने.
अच्छा. प्लॉट समाधानकारक वाटतोय तुला?
होय होय.
बरं, आता ह्यो आपल्याला बियाण्यासाठी प्लॉट देण्यासाठी इच्छुक आहात का?
हो, हा प्लॉट पूर्ण म्हणजे इच्छुक शेतकरी जे आहेत, ज्यांना बेणं लावायचं आहे त्यांना हा प्लॉट द्यायचा आहे.
अच्छा, फेब्रुवारीपासून आपण बियाण्यासाठी हा प्लॉट चालू करणार आहात.
चालू करणार आहात.
हां, बरं, तुमचं नाव आणि संपूर्ण?
माझं नाव योगेश श्रीराम भोसकर, मोबाईल नंबर 7498983057.
तालुका कुठला येतो?
तालुका बीड, जिल्हा बीड.
अच्छा, माझा बी नंबर घ्या, 9975162493, सातारा कोरेगाव. नमस्कार. आत्ता आपण ह्याच प्लॉटमधील एक कुडी काढली, एक कंद काढला. तर आता या कंदाची साईज बघा, कंदाची वाढ कशा पद्धतीने चालली बघा आणि कंदाचं वेट साधारणतः 2.5 ते 3 किलोपर्यंत आता एक कंद हा भरलेला आहे.
नमस्कार, मी शशिकांत इंगवले बोलतोय, दारपुडी, तालुका खटाव, जिल्हा सातारा. हा बियाण्यासाठी प्लॉट बघायला आम्ही आलेलो आहे. पण प्लॉट जर तुम्ही बघितला तर प्लॉट आत्ता सध्या बघायला गेलं तर सगळ्यात एक नंबर प्लॉटमध्ये मोडला जातोय.
आजची तारीख सांग.
आज तारीख 22 11 24.
हां, 11 24. येस.
22/11/24ला जर तुम्ही घेतलं तर सर्वसाधारण 5 महिन्याचा प्लॉट आहे आणि त्याची जी स्कंद आहेत ते एक नंबरमध्ये मोडले जात आहेत. बियाण्याला तुम्हाला लांब कांडी, डोळे भरपूर संख्या असणारा,
लांब कांडी, कुठेही सड नसणारा,
एक काही वावरात अख्ख्या. जरा कॅमेरा फिरवा तिकडे थोडासा. त्यामुळं सातारा, खटाव, कोरेगाव कोणाला बियाणं लागायचं असेल तर नंबर दिलेत, त्याच्यावरती संपर्क साधा. बियाण्यासाठी 100% उत्कृष्ट प्लॉट आहे.
बियाणं आहे आणि पूर्ण ऑर्गॅनिक फार्मिंगवरती आहे. रासायनिक अतिशय दुर्मिळ वापर या प्लॉटवरती झालेला आहे. तुम्हाला काय तुमचं मत काय मांडायचं?
नाही काय?
चालतंय, ओके.